भाजप आमदार गोपीचंद पडळकरांचा आरोप, शिवरायांचा फोटो काढून तिथे बायबलमधील संदेश लावला असं देखील पडळकरांचं म्हणणं. बीडचे जेलर पेट्रोस गायकवाडांवर पडळकर यांचे हे गंभीर आरोप. नोव्हेंबरमध्ये नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुका होण्याची शक्यता. यानंतर महापालिका, जिल्हा परिषद निवडणुका होणार, तर 20 दिवसांच्या कालावधीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार, सूत्रांची माहिती. मुंबईमध्ये व्हीपॅट मशीन सर्वत्र उपलब्ध नसेल तर बॅलेटवर निवडणूक घ्या, मुख्य निवडणूक आयुक्तांसमोर शिष्टमंडळाची मागणी. मतदान कोणाला जातं हे मतदाराला देखील कळत नाही, उद्धव ठाकरे यांचं वक्तव्य. अनेक ठिकाणी खोटे मतदान नोंदणी यावर अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही, उद्धव ठाकरेंची निवडणूक अधिकाऱ्यांसमोर नाराजी व्यक्त. आता कुठेही व्हीपॅट मशीन नसणार तर निवडणूक आयोगानं माहिती दिल्याचं अरविंद सावंत यांचं वक्तव्य. दुबार नाव असलेल्या मतदारांची नावं डिलीट करण्याचा अधिकार हा आम्हाला नाही, निवडणूक आयोगांना उत्तर दिल्याची देखील माहिती. महाविकास आघाडी नाही तर महाकन्फ्युजन आघाडी, तर मुख्यमंत्री असताना कधी बाहेर पडले नाही, आता मात्र प्रत्यक्ष आले. उपमुख्यमंत्री शिंदेंचं नाव न घेता उद्धव ठाकरे यांच्यावर टोला. ईव्हीएम भाजपनं नाही तर काँग्रेसनं आणलंय हे पाप काँग्रेस, ईव्हीएमच्या मुद्द्यावरनं बच्चू कडूंची काँग्रेसवर गंभीर टीका. मतदार याद्यांमध्ये प्रचंड घोळ झालाय, दोन दोन ठिकाणी मतदारांचं नाव कसं? 31 जानेवारीपर्यंत निवडणूक घेण्यासाठी सज्ज आहात का? राज ठाकरे यांचे मुख्य निवडणूक आयुक्तांना प्रश्न. महाविकास आघाडीसह सहयोगी पक्षाचं शिष्टमंडळ आज पुन्हा निवडणूक आयोगाला भेटणार. कालची अपूर्ण चर्चा पुढे होणार, संजय राऊत यांची माहिती. दुपारी 12:30 वाजता शिवालयामध्ये संयुक्त पत्रकार परिषद. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये पराभव दिसू लागलाय. सरकारच्या कामामुळे त्यांच्या पायाखालची जमीन सरकले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची महाविकास आघाडीवर टीका.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.